Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे ते पाच ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट पर्यंत असणार आहे. आणि मित्रांनो, सोमवारी म्हणजे पाच तारखेपासूनच श्रावण मासालाही सुरुवात होते आहे. त्यानुसार तर श्रावण मासात आपल्या राशीप्रमाणे आपण करायचे व्रतवैकल्य किंवा एखादा व्रत किंवा एखादी उपाय तोडगे हे मी आपल्याला सप्ताहात सांगणार आहे. त्याचप्रमाणे प्रतिसप्ताहामध्ये श्रावण मासाचा म्हणजे हा श्रावण मास एक लक्षात ठेवा आपण की हा जो पाच ऑगस्टला सुरू होत आहे तो तीन सप्टेंबरपर्यंत आहे आणि तीन सप्टेंबरला सुद्धा अमावास्या आणि मंगळवार आहे. तर काही लोकांना संभ्रम असतो की नाही, तीन तारखेची अमावास्या मंगळवार आहे, मग तो मंगळवार श्रावणात धरावा का? तर नक्की धरावा. जर आपण श्रावण मासामध्ये एखादं व्रतवैकल्य मंगळवारीच करत आहात तर योगायोगाने आपल्याला पाच मंगळवार मिळाले आहेत आणि त्याचप्रमाणे पाच सोमवारी मिळाले आहेत. त्यामुळे शिवभक्तांना अधिक पूजा अर्चा करण्यासाठी, देवासाठी, सान्निध्यासाठी चांगला काळ म्हणजे एक दिवस एक्स्ट्राचा मिळतो, म्हणजे पाच सोमवार मिळतात. आणि त्याचप्रमाणे मंगळागौरी वगैरे किंवा मंगळवारी एखादी पूजा वगैरे आपण श्रावण मासानिमित्त जर करत असाल तर ती सुद्धा पाच आहे, ते लक्षात ठेवा. तीन तारीखची सप्टेंबरची जी त्या तारखेचा अमावास्या आणि मंगळवार जो आहे तो श्रावण मासामध्येच येतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाला चॅनलवरती की आपल्याला सर्वप्रथम पाहायला मिळेल. इतर ग्रुपवर लिंक येण्याची वाट पाहावी लागत नाही किंवा लागणार नाही, यासाठीच मी प्रत्येक वेळी आपल्याला सांगतो की आपण चॅनल सबस्क्राईब करा. मग इतर वेळी काय होतं, प्रत्येक राशीचे लोक मला नाही गुरुजी लिंक शेअर करा, ग्रुपवरती लिंक शेअर करा असे सांगतात, तर त्यामुळे ते बरोबर होत नाही. मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो की बारा व्हिडिओ आता आपण वेगवेगळे प्रत्येक राशीचे करत आहोत आणि ते प्रत्येक राशीचे बारा व्हिडिओ शेअर करणं जरासं कठीण जातं किंवा इतर लोकांनाही त्याचा त्रास होऊ शकतो, म्हणून आपल्या राशीचाच आपल्याला पाहण्याकरिता मुद्दामून हे बारा व्हिडिओ केलेले आहेत. मित्रांनो, ह्या सोमवारपासूनच श्रावण महिना सुरू होतोय, तर आपल्या सर्वांना श्रावण मासाच्या हार्दिक शुभेच्छा. हा श्रावण मास मध्ये येणारे व्रतवैकल्य, पूजा अर्चा यातून आपल्याला नक्कीच लाभो आणि परमेश्वराची आपल्यावरती कृपादृष्टी राहो. तर आपल्याला श्रावण मासानिमित्त जे काही व्रतवैकल्य सांगणार आहे ते नक्की आपण करा, चॅनल सबस्क्राईब करा, लोकांपर्यंत हे व्हिडिओ पूजा अर्चेचे जे काय आहेत, जसं उदाहरणार्थ आज मी आपल्याला नागपंचमीबद्दल सांगणार आहे, ते लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यातील अडचणी दूर होतील. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन.
पाच ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य कुंभ राशी. या सप्ताहापासूनच श्रावण मासाची सुरुवात होणार आहे, म्हणजे आता सोमवारपासूनच पाच तारखेपासून. तर आपण या बाबतीत नवीन धार्मिक योजना किंवा एखादा संकल्प कराल, यातून आपल्याला मनशांती लाभेल. करणं खूप गरजेचं आहे, कराच आपण व सध्या हे करणे आपल्यासाठी हिताचे असेल. कुठल्याही गोष्टीचा निर्णय घेताना सध्या घाई गडबड घेऊन निर्णय घेऊ नका किंवा एखाद्याला प्रश्न म्हणजे उत्तर देऊ नका किंवा प्रॉमिस करू नका, वचन देऊ नका. अशा काही घाई गडबडीच्या कामामुळे कदाचित पुढे जाऊन आपल्याला पुन्हा बदल सुद्धा करावा लागू शकतो, निर्णय बदलावा शक-, लागू शकतो किंवा आपण घेतलेल्या निर्णयाचा आपल्याला पश्चाताप सुद्धा होऊ शकतो. म्हणून तात्पुरती सध्या थांबा. एखाद्याला जर पटकन मोठा कठोर किंवा इतर काही गोष्टींचा निर्णय द्यायचा असेल, वचन द्यायचं असेल, प्रॉमिस करायचं असेल, करार करायचा असेल तर थोडासा वेळ घ्या आणि नंतर तो आपण करू शकता. तर सध्याचा काळ या सप्ताह तरी किमान आपल्यासाठी तितका हितकारी त्या बाबतीत ठरणार नाहीये, म्हणूनच फक्त आपल्याला हे सांगण्यात येत आहे. तर तसं काही करायला जाऊ नका. त्याचप्रमाणे भिन्नलिंगी व्यक्तीचा मोह किंवा आकर्षणामुळे नोकरीच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी थोडेसे नुकसान होण्याची शक्यता आहे. एखादी भिंग, भिन्नलिंगी व्यक्ती म्हणजे आपण पुरुष असाल तर स्त्री, आपण स्त्री असाल तर पुरुष, अशा व्यक्तीच्या काहीतरी उपाययोजना म्हणजे काहीतरी आपल्या फायद्यासाठी किंवा काही गोष्टी, अफवा किंवा मोठी गुंतवणूक करून जास्त पैसे मिळणे, अशा काही गोष्टी लाभ काही लाभकारक आहेत असे दाखवण्यात येतील आणि त्या ठिकाणी आपल्याला निर्णय घ्यावा लागेल, काही गोष्टी कराव्या लागतील. तर अशात मात्र गुंतवणूक सध्या करायला जाऊ नका. त्यांच्या आकर्षणामुळे कदाचित आपल्याला त्यांच्या बोलण्याने आपण भुलून कदाचित आपल्याला मोठे नुकसान या सध्याच्या परिस्थितीत घडीमध्ये होऊ शकते आणि त्यामुळे आपल्याला आर्थिक नुकसान सुद्धा होण्याची शक्यता आहे. आता कसं असेल, आपली आर्थिक स्थिती जरी आता चांगली नसेल सध्याच्या या सप्ताहामध्ये तरी, पण नुकसानदायी ठरणार नाही, म्हणजे मोठं नुकसान काय होणार नाही. समजा पैसे मिळालेच नाही तर मोठे खर्चही होणार नाही. आहे त्या पैशात आपण भागवू शकतात, आहे त्या पैशात आपल्या काही गोष्टी आहेत त्या करू शकतात, निभावू शकतात. त्यामुळे मोठा काही समजा नाहीच पैसे मिळाले किंवा नाहीच त्या गोष्टी घडल्या किंवा नाहीच तितका मोठा प्रॉफिट झाला तर काही नुकसान होणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. आणि नंतर आपल्याला त्याचा फायदा, जे भरपाई नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई नक्की होईल, नुकसान होणार नाही. पण जे काय मिळालं नाही, काय मिळायचं होतं ते पुढच्या आठवड्यात किंवा पुढे जाऊन ते आपल्याला मिळेल, यात काही शंका नाही, नुकसान काय होणार नाही आणि समाधानकारक हा सप्ताह आपल्यासाठी या आर्थिक बाबतीतून असेल. अति आशा कदाचित आपल्या निराशाचे कारण बनू शकते. त्यामुळे कुठल्याही बाबतीत अति आशा करून जास्त मिळण्यासाठी किंवा लोभामुळे जर एखादी गोष्ट आपण करत असाल किंवा करणार असाल तर त्या गोष्टी मात्र आपण टाळा. अति आशेमुळे झाले तर आपले मोठे नुकसान होईल, अन्यथा हा सप्ताह आपल्यासाठी खूप छान असेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या दहा आणि अकरा, शुभ अंक असणारा तीन आणि रंग असणारा पिवळा याचा आपण लाभ करून घ्या. त्याचप्रमाणे या श्रावण मासातली जी नागपंचमी आहे त्या नाग नागपंचमीच्या दिवशी कमीत कमी आपल्या घरामध्ये जर एखाद्या नागाची प्रतिमा असेल किंवा कुलाचाराप्रमाणे नागाची पूजा करण्याची आपल्या घरामध्ये मूर्ती आणून प्रतिमा पूजे पूजन करण्याचा जर असेल प्रथा तर ते आपण नक्की करा, ती चुकवू नका. जर नसेल तर एखाद्या नागाच्या देवळात किंवा एखाद्या शंकराच्या देवळात जाऊन सुद्धा आपण त्या शंकराच्या पिंडीवर असलेल्या नागाची पूजा करू शकता. नवनाग स्तोत्राचं मात्र पठण नक्की करा. नवनाग स्तोत्राचं पठण करा, जेणेकरून आपल्या कुंडलीमध्ये काल सर्पदोष असोत किंवा नसोत किंवा राहू केतूचा प्रभाव असेल किंवा पित्रादी काही दोष असतील त्याचे दोष या नवनागांचे पूजा केल्यामुळे किंवा नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा केल्यामुळे लाभकारी ठरणार आहे आणि खूप फलही त्याचे चांगले मिळणार आहे. त्याचप्रमाणे दहा तारखेला पुन्हा जो शनिवार आहे, श्रावणातला पहिला शनिवार, त्या शनिवारी मुद्दाम आपण शनीच्या मंदिरात जाऊन किंवा ज्या ठिकाणी पिंपळाचे वृक्ष आहे आणि त्या ठिकाणी जर मारुतीचं देऊळ आहे अशा मारुतीच्या देवळात जमत असेल तर तेवीस प्रदक्षिणा किंवा आपल्या ऐपतीप्रमाणे उडदाची डाळ त्या ठिकाणी दान देण्याचा प्रयत्न करा, देवाची अर्चना करा, पूजा करा, जेणेकरून शनीची पूर्ण कृपादृष्टी आपल्यावर राहील आणि पीडा कमी होईल, याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, आपल्या प्रत्येकांच्या राशीप्रमाणे जे नवनाग स्तोत्राचे पठण किंवा नवनागांची पूजा सांगितले ते नक्की आपण करा. आतापर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, जेणेकरून सर्वप्रथम व्हिडिओ जे अपलोड होतील ते आपल्याला पाहायला मिळतील. आपल्याला हे आवडत असेल तर नक्की चॅनल व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक लाईक करा. श्री स्वामी समर्थ शिवा श्री गुरुदेव दत्त एखादा कमेंट करा, खूप बरं वाटेल. आपले प्रत्येकांचे येत आहेत कमेंट, खूप लोकांची नावं मला ते ईमेल I डीमुळे कळत नाहीये. जर आपण आपले नाव पूर्ण जर घातले तर मला खूप आनंद होईल. आपल्या नावासहित श्री स्वामी समर्थ किंवा लाईक वगैरे करा, शेअर करा. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया नवीन व्रतवैकल्य घेऊन, नवीन उपासना घेऊन. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.